स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं आणि एकदा इकडे थांबायचं, दोघांनी एकमेकावरती शिंतोडे मारायचे. वास्तव एकच आहे, हे तुम्हालाही माहित आहे. फक्त मी बोलतोय, मी फक्त बोलतोय. आलं लक्षात? ही काळूबाळूची लढाई आहे, हे ध्यानात ठेवा. एक तर जे असेल ते तुझ्या घरात, आणि तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा येता कामा नाही, तिसरा येता कामा नाही. गोरगरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी वरडायचं माझा बाप मारला, ह्यानं वरडायचं माझं काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं, ह्यानं मातीत घातलं. एकाच लायकीचे सगळे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे. तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला देशोधडीला लावलं तुम्ही. हे किती दिवस स्वतःच्या स्वार्थ.